नमस्ते गाईज, कसे आहे तुम्ही सगळे? Welcome back to my channel. आणि आजचं मोसम खूप छान आहे. I mean थोडीशी ऊन आहे आणि पाऊसचं काही असं वाटत नाही आहे की पाऊस येईल बा म्हणून. खूप जास्त असं ऊन तापून राहिली छान मस्त. चला म्हटलं आज आता एक्स्ट्राचे कामं करून घ्या, ऊन तापत आहे तर. खूप दिवस झाले तुमच्यासोबत बोलली नाही मी आणि ब्लॉग पण बनवला नाही. जवळपास हो तरी पण भरपूर दिवस झाले की मी ब्लॉग नाही बनवला. विचार येते की ब्लॉगमध्ये ब्लॉग बनवायचा आणि विषय काय आणायचं, तर असा विषय येते. पण पण असं वाटते मला की विषय असो की नसो, पण छोटा मोठा तरी घरगुती ब्लॉग बनवायला पाहिजे. नाही जास्ती पण थोडाफार तरी बनवायला पाहिजे. म्हणून मी म्हटलं चला तरी आज आज पुन्हा एकदा ब्लॉग बनवून घ्यावं म्हटलं. <coughs> तसे मला खूप जे काही आहेत माझे यूट्यूबर फॅमिली, ते मला भरपूर सपोर्ट करत आहे आणि जे मला नाही करत आहे ते त्यांनी मला खरंच मला खूप जास्तीत जास्त सपोर्ट करा आणि मला प्रोत्साहन द्या. खूप जा मस्त आज मस्त मोसम आहे आणि ऊन पण छान तापत आहे. सकाळी सकाळी थोडासा वेळ भेटतो मला, चहा वगैरे पिला आणि आरू वगैरे स्कूल गेल्यावर की मला थोडासा वेळ मिळते, त्याच्यामध्ये थोडासा व्हिडिओ मी काढून घेते आणि व्हिडिओ काढता काढता चला म्हटलं तर ब्लॉग बनवून घ्यावा एक. <clears throat> कसे आहे तुम्ही सगळे? मी पण छान आहे. आणि काय म्हणते तुमच्याकडला पाऊस वगैरे? आमच्या विदर्भामध्ये तर भरपूर पाऊस झाला, सगळीकडेच झाला असं नाही आहे, परंतु आता कालपासून थोडं उघाड आहे, पण रात्रीचा येतो, परंतु आज थोडंसं जास्त उघाड वाटून राहिला. त्याच्यामुळे तुमच्याकडे कसं वातावरण आहे कमेंट बॉक्समध्ये सांगा. आणि आणि ना श्रावण सोमवार लागलेला आहे आणि आपल्या मराठी लोकांचा खूप जास्त प्रमाणात सण राहते. I mean Shravan पकडतो आपण. तर तुम्हा सर्वांना गृहिणींना श्रावण सोमवारच्या हार्दिक शुभेच्छा आणि तुमचे सगळे सोमवार खूप छान जावो, तुमच्याबरोबर माझे पण खूप छान जावो. आणि आता नागपंचमी पण येणार आहे, शुक्रवारची नागपंचमी आहे. तर सगळ्यांची नागपंचमी, जे कोणी नागपंचमी करतात, सण करतात, हा सण करतात. मराठी लोकांसाठी तर खूपच जास्त प्रमाणात सण राहतो हा आणि सगळेच टोटलीच करतात सण हा. आम्ही पण करतो. शेतकरी लोकं तर जास्त प्रमाणातच करतात, शेतामध्ये जाऊन त्याची पूजा वगैरे. जास्त काही मला डिटेल तर नाही माहीत, पण माझ्या घरी पिढीनुपिढीनुसार चालू आहे. माझ्या आईकडे पण चालू होतं आणि आता इकडे सासरी पण चालू आहे. तर आम्ही सगळे सगळेजण खूप छान तऱ्हेनं नागपंचमी वगैरे करत असतो. आपल्या मराठी लोकांमध्ये तर अक्सर करतातच, असं नाही आहे. प्रत्येक सण प्रत्येक सण आपण छोटा असो की मोठा असो, सगळे सण खूप उत्साहाने मनवतो आणि खूप उत्साहाने करतो.
चला म्हटलं आज ब्लॉग बनवता बनवता चला आता कुठले कामं पण होते आणि एक ब्लॉग पण. मुलांना स्कूलमध्ये सोडून दिलं की थोडासा वेळ मिळते मला आणि त्या त्या वेळामध्ये थोडासा व्हिडिओ वगैरे काढून घेते मी. तर शॉर्ट व्हिडिओ माझेवाले काढते आणि तेच अपलोड करते, कारण की इतका वेळ माझ्याकडे नाही राहत आणि थोडाफार वेळ जर मिळाला की ब्लॉग बनवून घेते. त्याच्यामध्ये पाच मिनटं सात मिनटाचा ब्लॉग बनवते, खूप काही मोठा नाही बनवत, जवळपास पाच मिनटं किंवा सात मिनटं बस, त्याच्या व्यतिरिक्त नाही, कारण की माझा ऑफिसचाही टाईम होऊन जाते, त्याच्यामुळे मी इतका वेळ नाही देऊ शकत. तुमच्या सपोर्टमुळे मी जास्तीत जास्त वेळ देऊ शकते, तर तुम्ही मला असेच सपोर्ट करत राहा आणि असंच प्रोत्साहन द्या आणि मला सांगा माझे व्हिडिओ कसे वाटते, कमेंट बॉक्समध्ये सांगा कसे वाटते माझे व्हिडिओ. असं नाही आहे की प्रत्येकांना आवडेल प्रत्येकांचे व्हिडिओ, सगळ्यांची आवड निवड आवड वगैरे वेगळी राहते, सगळ्यांची आवड निवड खूप वेगळी राहते, प्रत्येकांना नाही आवडत, कोणाचा चेहरा नाही आवडत, कोणाचं I mean acting नाही आवडत, असं काही प्रॉब्लेम नाही आहे. प्रत्येकांची आवड निवड तर प्रत्येकांचं प्रत्येकांचे विचार आणि त्यांचा हा विचार वगैरे वेगळे राहते, तसं आपले विचार वेगळे आहे काही बाबतीमध्ये. आपल्यालाही काही व्हिडिओ नाही आवडत, तसेच माझेही व्हिडिओ काही लोकांना नसेल आवडत, परंतु मी खूप प्रयत्न करते की तुम्हाला सर्वांना आवडो माझे व्हिडिओ. आणि शॉर्ट शॉर्ट व्हिडिओ तर मला लगभग असं वाटते की खूप प्रमाणात बरे राहते आणि खूप छान राहते. तर माझे व्हिडिओ असेच बघा आणि शेअर करा आणि कमेंट बॉक्समध्ये सांगा कसे वाटते. कुठे बाहेर वगैरे जाऊन मी व्हिडिओ वगैरे काढत नाही, कारण की मला वेळ मिळत नाही, त्याच्यामुळे मला ऑफिसमुळे जास्त जास्त टाईम चालला जाते. आणि संडेला कधी कधी सुट्टी राहते, प्रत्येक संडेला नाही राहत. आणि मग संडेला सुट्टी राहिले की मग संडेला भरपूर घरचे कामं राहते आणि बाहेरचे पण, जसं मार्केट आहे, किराणा आहे वगैरे सगळे ह्या गोष्टी भरपूर राहते, ज्या छोट्या मोठ्या मुलांचं आहे. ह्या याच्यामध्ये इतका वेळ चालला जाते की मग मला थोडासा व्हिडिओला कमी वेळ द्यावा लागते. त्याच्यामुळे जे जसे मी निघते माझे व्हिडिओ मी तसे काढते आणि अपलोड करते. तर तुमचा सपोर्ट जर राहिला तर मी तेही करेल. आणि मलाही अशी इच्छा होते की बाहेर जाऊन व्हिडिओ काढावे आणि तुमच्यापर्यंत पोहोचू द्यावे. मलाही असं वाटते की मस्त खूप खुल्या आसमानमध्ये आणि झा I mean वावरामध्ये आवडते मला, खूप आवडते. पण माझं एक आहे की मला जायलाच मिळत नाही आणि मी काढू पण शकत नाही. ऑफिसमुळे मला टाईम नाही मिळत, कारण की मी साडेदहा दहा साडेदहाच्या दरम्यान ऑफिसला जाते आणि मग रात्रीच मला आठ वाजते. आठ वाजेपर्यंत मग मी तिकडेच राहते, त्याच्यामुळे मला बिलकुल वेळ मिळत नाही. आणि जो काही वेळ मिळतो तो मुलांमध्ये पूर्ण बिझी होऊन जाते. तर अशी माझी रुटीन.
दिवसभराची आहे. चला गाईज, तर तुम्हाला कशी वाटली माझी दिवसभराची रुटीन? तर आणि सगळ्यांना कॅन्सर असो पोळ्यापर्यंत श्रावण चालू राहणार आहे आणि मुलं गेले की थोडं फ्री होऊन जाते, तर त्याच्यामध्ये थोडंसं. चला तर गाईज, पुन्हा भेटू आपण. चला, माझे कामं पण आटोपते आणि मी पण ऑफिसमध्ये जाते. तर पुन्हा नेक्स्ट ब्लॉगमध्ये भेटू आणि तोपर्यंत बाय अँड thank you. माझे असेच व्हिडिओ बघत राहा, असेच शेअर करत राहा. Okay, bye.